महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
हिंदीची पुस्तकं आली आहेत काय? पहिली ते चौथीची हिंदीची पुस्तकं आली आहेत, बघू. ही पुस्तकं अजिबात आजपासून विकायची नाहीत, समजलं?
विकायची नाही, ही सक्ती आहे तुम्हाला.
ही सक्ती आहे.
पहिली ते चौथी फक्त मराठीत.
पहिली ते चौथी मराठी मीडियमला फक्त मराठीचीच पुस्तकं द्यायची, अन्यथा आज आम्ही फक्त याचं कव्हर जाळतोय, यापुढे सगळी पुस्तकं जाळली जातात.
जाऊ
पहिली ते चौथी.
पहिलीच्या हिंदी आहे.
द्या.
हा काय काढायचं? काढायचं काढायचं काढायचं. एक मिनिट, मला मागं ते काढते सगळं.
हे घ्या,
झेरॉक्स काढायला कोण नाही.
पहिलीच्या हिंदी.
ठीक आहे. आता काका, पहिली ते हिंदीचं पुस्तक तुम्ही दिलात, आता आम्ही तुम्हाला प्रेमाने सांगायला आलोय की आता ही हिंदीची जी पुस्तकं आहेत पहिली ते चौथी ही विकायची नाही.
हम्म. हम्म.
आता आम्ही हे पुस्तक
मी तर नाही म्हणणं विकणार बाई. बघा, हे हे छापली कोणी आहे?
हां ते त्याच्यावरती सर
तुम्ही छापली आहे.
चला हो, आम्ही नाही, आम्ही नाही, सरकार म्हणजे आम्ही
सरकारच्या वरती आम्ही बघतोय.
आणि आ- आजपासून नाही, नाही नाही हे तर वांधा नाही.
नाही, आम्ही त्याला विरोध करतोय, लक्षात ठेवा.
आम्ही तर आम्हाला काय फरक नाही पडला गव्हर्नमेंट बुकाला.
आणि सरकारला पण आम्ही पत्र देतोय, सरकारचा पण राजसाहेब पत्र देत आहे.
पण मी काय म्हणलं, हे वांधा नाही, तुम्ही समजले बरोबर आहे, आम्ही तर नाही विकणार. पण ही जी आहे ना, हे हे बुक आहे ना, हे पहिली ती आप- आपला कांजूरला कुठले चौथीवाल्याला चालते, बाकी कोण घेतच नाही.
हा,
चौथीला एक आपले कुठली शाळा लागते मला वाटते के एम,
मग
काय हिंदी बंद करायचं?
ते तेच खाली घेते, बाकी कोण घेतच नाही.
ते अरे पहिली ते चौथी आम्हाला हिंदी सक्ती नकोय,
चौ
हा,
मराठी आहे तो मराठीच राहू दे मुलांना.
हे तुम्ही फक्त लक्षात ठेवा, शाळेतून देतात, शाळेंना आम्ही
हिंदी विषय बंद
हा
बोलणार आहे
करणार आहे.
हा,
तुम्हाला विकायची नाहीये.
हिंदी विषय नाही आता.
पहिली ते चौथी सक्ती नकोय.
आणि आम्ही तुम्हाला
बरोबर
तुमचं काय मत आहे?
प्रेमाने सांगायला आलोय, हे
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे,
लक्षात ठेवा. सगळ्या नागरिक पासून सगळ्या दुकानं आम्ही सांगितलं.
पालकांचं पण मत आहे, बरोबर आहे म्हणून
बरोबर आहे. पहिली चौथी नाहीच पाहिजे हिंदी,
हा
नाहीच पाहिजे, बरोबर आहे की नाही?
कारण कसं लहान मुलांना ते अवघड होतं. पाचवी ते ठीक आहे, नंतर तुम्ही करा.
म्हणूनच हा
ठीक आहे, बरोबर. आता ते सीबीएसई बोर्ड करतात तेव्हा किती हार्ड होणार आहे सगळं आता.
लहान मुलांना अवघड जातं हिंदी.
बरोबर आहे ना, अवघड जातंय ना. तर सक्ती नकोय, सरकारला पण राजसाहेब पत्र देत आहे ऑलरेडी.
आम्ही तर आता आठवीला आहे.
आता
तुम्हाला पाहिजे आता देऊन टाकू, तुम्हाला पाच सहा कॉपी देऊन टाकू तुम्हाला, घेऊन टाका तुम्ही.
तर आम्हाला आम्ही तुम्हाला हे सांगायला आलोय खास
नाही नाही, मला विकायचं नाही ना,
विकायचं नाही,
की आमच्या विभागातल्या मुलांना त्रास नकोय, आम्ही शाळेंशी आम्ही बोलणार आहोत,
मला मला ते आता देऊन टाकू तुम्हाला, म्हणजे मला विकायची गरज नाही, गरजच नाही, तुम्ही घेऊन
नाही विकायचं पण नाही.
पण ही सक्ती नाही पाहिजे.
ठेवा.
नाहीतर मनसे आज आम्ही फक्त सांगायला आलोय, यानंतर या सगळ्या पुस्तकांची आम्ही इथे होळी करू.
हा
हं.
हा,
बरं.
ठीक
एवढं तुम्हाला नक्की सांगतो.
ये बाहेर ये, बाहेर आलो.
हं? हा.
हा, मग
संतोष कुठे आहे? आहे का?
राज
हं?
संतोष कुठे गेला? संतोष
ये काय फोटो.
राहू दे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
हिंदीची पुस्तकं आली आहेत काय? पहिली ते चौथीची हिंदीची पुस्तकं आली आहेत? बघू. ही पुस्तकं अजिबात आजपासून विकायची नाहीत, समजलं?
विकायची नाही, ही सक्ती आहे तुम्हाला.
ही सक्ती आहे.
पहिली ते चौथी फक्त मराठीत.
पहिली ते चौथी मराठी मीडियमला फक्त मराठीचीच पुस्तकं द्यायची, अन्यथा आज आम्ही फक्त याचं कव्हर जाळतोय, यापुढे सगळी पुस्तकं जाळली जातात, हे लक्षात घ्या, सक्ती ठेवा.
ठीक आहे, याची सक्ती ठेवा. आणि आता याची आम्ही होळी करतोय.
हा,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
जा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट प्रथमेश गिरी. आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्र शासनाला हिंदी सक्तीच्या निषेधार्थ पत्र आज दिलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र सैनिकांनी कांजूरमार्ग, भांडूप आणि विक्रोळी विभागातील सर्व स्टेशनरीज जिथे पुस्तकांची विक्री होते त्यांना आज आम्ही आमच्या पद्धतीने आज विनंती केली आहे की हिंदी भाषेचं सक्तीचं जे काही पुस्तक पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आलंय ते अजिबात विकू नये. हिंदी भाषेच्या सक्ती विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना पहिल्यापासून लढते आणि पहिली ते पाचवीपर्यंत, पहिली ते चौथीपर्यंत मराठी हा विषयच असावा. आपल्या मराठी माध्यमातल्या विद्यार्थ्यांना हिंदीची सक्ती नको. त्याकरता आज आम्ही सर्वांना इथे तसा एक संदेश दिलेला आहे आणि येणाऱ्या काळात तरी देखील जर हिंदी सक्ती होत असेल तर हिंदीच्या सर्व पुस्तकांची आम्ही होळी केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र आपल्याला नक्की सांगतो. धन्यवाद.